नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे केक. चॉकलेट प्रीमिक्सपासून केक कसा बनवायचा, केक बेस कसा बनवायचा, ते डेकोरेशन कसं करायचं. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला बनवायला घेऊया. मी इथं 2 वाटी प्रीमिक्स घेतला आहे चॉकलेट, ते चाळणीच्या साहाय्याने मी चाळून घेतलं आहे. मी केक टीनला तेल लावून ठेवलं आहे आणि त्यामध्ये मी बटर पेपर टाकला आहे. नंतर एका बाउलमध्ये मी चाळलेलं प्रीमिक्स टाकून त्यामध्ये मी 2 चमच तेल टाकलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून मी विक्सच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे. हे पहा, अशा प्रकारे मिक्स करून घ्या. एकाच दिशेने फिरवून घ्यायचं. 10 मिनिट चांगल्या प्रकारे असं फिरवून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने एकाच दिशेने फेटल्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि केक टीनमध्ये टाकून द्या. नंतर 2-4 वेळेस टॅप करा, कारण की त्यामध्ये असलेले एअर बबल निघून जातात. आणि एका मी पातेल्यामध्ये स्टँड ठेवून त्यावरती ठेवलं होतं आणि 20 मिनिट मी मीडियम आचेवर शिजवून घेतलं आहे, बेक करून घेतलं आहे. हे पहा, मी चाकूच्या साहाय्याने बघितलं, चांगला असा केक बेक झाला आहे, हाताला चिटकत पण नाही. नंतर थंड करण्यासाठी मी ठेवून दिलं आहे. इथे मी शुगर सिरप बनवून घेत आहे. 2 चम्मच मी साखर टाकून त्यामध्ये 1 कप पाणी टाकलं आहे. अशा प्रकारे शुगर सिरप तयार झाला आहे. इथे मी क्रीम घेतली आहे. अशा पद्धतीने थोडीशी मेल्ट करून घ्या. क्रीम चांगली फेटली जाते. नंतर मी इथं बीटरच्या साहाय्याने अशा प्रकारे मी व्हिपिंग क्रीम फेटून घेतली आहे. साधारण 5 मिनिट लागते फेटायला. स्पीड थोडीशी वाढवायची नंतर.
हे पहा, फेटली गेली आहे क्रीम. हे पहा, हे केक बेस आता कट करून घेऊया चाकूच्या साहाय्याने. अशा प्रकारे कट करून घ्या. नंतर अशा प्रकारे दोरीच्या साहाय्याने कट करून घ्या. दोराच्या साहाय्याने कट करून घेतला आहे. हे बघा, अशा प्रकारे बेस आणि कट होतो. हे पहा, अशा प्रकारे विरुद्ध दिशेने दोरा स्वतःकडे खेचून घ्यायचा, म्हणजे एक समान बेस कट होतो. हे पहा, मस्त असा झाला आहे कट. आता फिनिशिंगसाठी मी एक बेस घेतला आहे, त्यावरती मी व्हिपिंग क्रीम टाकून घेतली आहे. केक शॉपमध्ये पॉलिथिन भेटली जाते, त्यामध्ये टाकून मी पूर्ण केकवर टाकून घेतली आहे. एक समान लागली जाते क्रीम अशा पद्धतीने टाकल्यास. नंतर मी दुसरा बेस टाकला आहे. शुगर सिरप टाकून घ्या. स्पॅच्युलाच्या साहाय्याने पसरून घ्या क्रीम.
नंतर तिसरा बेस टाकून घ्या. शुगर सिरप लावून टाकून क्रीम टाकून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने एक समान करून घ्या केक. हे पहा, तयार झाला आहे. मस्त असा फिनिशिंग छान झाली आहे. नंतर मी व्हाईट क्रीममध्ये थोडंसं मी कलर टाकला आहे, फूड कलर, येलो कलर टाकून मी डिझाईन करून घेत आहे नोझलच्या साह्याने. हे पहा, अशा प्रकारे. खालून मी बॉर्डर पण काढून घेतली आहे. अशा प्रकारे बॉर्डर काढली आहे. हे बघा, तयार झाला आहे मस्त असा केक. डेकोरेशनसाठी त्यावरती कलर बॉल भेटतात, ते टाकून घ्यायचे आणि साईडला चॉकलेटचे चॉको चिप्स वगैरे भेटतात, टाकून घ्यायचे. हे बघा, मस्त असा तयार आहे केक. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.